म्हणजे आपली शर्ट कशी आहेत. ह्यामध्ये अठरा बोकडे आणि सहा पाटी आहेत. आणि ह्यांना दुपारी एक ते दीडच्या दरम्यान सोडले जाते चरायला. संध्याकाळी साडेपाच ते सहा वाजता बांधले जाते. बांधल्यानंतर लगेच दहा पाच मिनिटात ह्यांना खुराकमध्ये शेंगदाणे पेंड, मका, गहू, ज्वारी दिली जाते. नंतर झाले तर सकाळी इंटास कंपनीचं लिव्हर टॉनिक पाजले जाते. प्रत्येक मोठ्या पिल्ल्यासनी, बारक्यासनी जास्त प्रमाणात पाजले जाते. मोठ्या शेला दहा एम एल, बारक्या पिल्ल्याला पाच एम एल बांधले पाजले जाते. हे पाहून घ्या आपल्या पाटीची क्वालिटी कशी आहे. पाटी बोकडांची क्वालिटी पण पाहून घ्या कशी आहेत. हे माळ रानाने खाणारे गावरान बोकडे आहेत आपले. पाहून घ्या पाटीची क्वालिटी कशी आहे, खिल्लारी असल्याने.